नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी, तुमच्या वजनाने बाबरी पडली का? उद्धव ठाकरे यांची फडणवीसांवर टीका. तर तुमचे नेते सुंदरलाल भंडारी, लालकृष्ण अडवाणी यांनी दिलेल्या मुलाखती एकदा बघाच, मग कळेल उद्धव ठाकरेंचा संपूर्ण भाजपवर घणाघात. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊया. दरम्यान राम मंदिर आंदोलनावरून भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या टीकेला उद्धव ठाकरेंनी त्यांच्याच भाषेत जोरदार उत्तर दिलेलं आहे. shivsena प्रमुखांबद्दल तसेच शिवसेनेच्या योगदानाबद्दल हे असे बोलू शकतात म्हणजेच यांची मानसिकता कशी आहे हे लोकांना कळत असून फडणवीस यांच्या ढोंगीपणाचा बुरखा त्यांनी स्वतःहूनच उतरवला, त्याबद्दल त्यांना आम्ही धन्यवाद देतो, असं उद्धव ठाकरे यांनी राम मंदिराच्या आमंत्रणावरून फडणवीसांनी जे विधान केलं होतं की ज्याच्या मनात राम आहे त्याला आमंत्रणाची गरज काय, त्यावर उद्धव ठाकरेंनी जोरदार प्रत्युत्तर देण्याचे काम केलेले आहे. तसेच पुढे उद्धव ठाकरे म्हणाले, shivsena प्रमुखांनी राम मंदिराचा प्रचार केला म्हणून त्यांच्याकडून मतदानाचा अधिकार हिसकावून घेण्यात आलेला होता, हे भाजपला कदाचित माहीत नसेल, पण राम मंदिर नसतानाही लाखो भाविक अयोध्येत जात होते, त्यामुळे यात राजकारणाचा काही भाग नाही, त्यामुळे फडणवीसांनी अशा गप्पा मारू नये, अशा शब्दात उद्धव ठाकरेंनी निशाणा साधलेला आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंना राम मंदिराचे आमंत्रण न दिल्याने संपूर्ण देशात विविध पक्षांकडून भाजपवर पक्षपातीचा आरोप लावला जात आहे. त्यामुळेच उद्धव ठाकरेंवरून भाजपची आता मोठी फजिती झाली आहे हे निश्चितच. तर मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरेंना राम मंदिरावरून मारलेला टोला आणि त्यांच्याच भाषेत त्यांच्या वक्तव्याला उद्धव ठाकरेंनी जे उत्तर दिलं त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? आमंत्रणाविषयी तुमचे अनमोल मत नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.